नमस्कार, मी आणि माझे किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या किंवा मग ओल्या नारळाची बर्फी. तर इथे मस्त खुसखुशीत आणि मऊसूत अशी ही बर्फी तयार झालेली आहे. फक्त 3 ते 4 साहित्य वापरून आपण ही बर्फी तयार करू शकतो. तर चला वेळ वाया न घालवता आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सर्वात आधी एक जाड तळाचा पॅन घेतला आहे मी, गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यात आपण 1 वाटी दूध टाकून घेतलं. आता त्यात आपण ताज्या दुधाची साय घ्यायची आहे, पाव वाटी 1 लिटर दुधाची साय निघाली आहे, ती पूर्ण मी इथे वापरलेली आहे. त्यासोबतच इथे 1 वाटी मी साखर वापरलेली आहे. मी इथे एक मोठ्या आकाराचा नारळ घेतला होता, त्याला फोडून त्याचे साल काढून त्याला बारीक किसणीने किसून घेतला आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये सुद्धा तो नारळ बारीक करून घेऊ शकता. तर आता आपण हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. 2 मिनिटांनंतर इथे दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण किसून घेतलेलं खोबरं ह्या मिश्रणामध्ये ॲड करणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करत परतत राहायचं आहे 7 ते 8 मिनिटं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने हे मिश्रण एकजीव करत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद ठेवायची आहे, जेणेकरून मिश्रण हे तळाला चिटकणार नाही. तर इथे 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत आणि मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. याच पद्धतीने आपण हे मिश्रण मिक्स करत राहणार आहोत जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत. तर इथे पुन्हा मी 7 ते 8 मिनिटं हे मिश्रण परतून घेतलं आहे, म्हणजे टोटल वेळ इथे आपल्याला लागलेली आहे 15 मिनिटं. तुम्हाला जास्तसुद्धा लागू शकते किंवा कमीसुद्धा लागू शकते, परंतु हे मिश्रणाचा ह्या पद्धतीचा गोळा जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला ह्याच पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे कुठेच तळाला मिश्रण चिटकलेलं नाही, याचाच अर्थ की आपलं मिश्रण आता तयार आहे वड्या करण्यासाठी. परंतु तरीही कन्फर्म करून घेऊया की मिश्रण बरोबर शिजलं आहे की नाही. त्यासाठी इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. या पद्धतीने हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग एक स्टीलचा चमचा घेऊन असा या मिश्रणामध्ये उभा करायचा आहे. चमचा जर स्थिर उभा असेल तर मग तुमचं मिश्रण परफेक्टली रेडी आहे आणि जर तुमचा चमचा हलत असेल किंवा खाली पडत असेल तर याचा अर्थ आहे की मिश्रण अजूनही व्यवस्थित शिजलेलं नाहीये किंवा वडी पाडण्यासाठी तयार झालेलं नाहीये. अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे एका छोट्या प्लेटमध्ये छोटासा मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर त्या मिश्रणाचा एक बॉल बनवून बघायचा आहे. जर मिश्रण प्लेटला कुठेही चिटकलं नाही आहे किंवा हाताला कुठेही चिटकलं नाही आहे, याचा अर्थ आहे की आपलं मिश्रण हे परफेक्टली तयार आहे. तर ह्या दोन पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की आपण परफेक्टली मिश्रण तयार आहे की नाही हे कसं चेक करू शकतो. वडींचं मिश्रण तयार आहे. आता आपण एक मोठी प्लेट घेऊया. इथे मी स्टीलची मोठी प्लेट घेतलेली आहे, त्यात थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि गरम गरम असतानाच हे सगळं मिश्रण एकाच समप्रमाणामध्ये थापून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही थापून घेऊ शकता. इथे मी हे सगळं मिश्रण एका चौकोन आकारामध्ये पसरवून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आपण 5 ते 7 मिनिटं थोडंसं गार होऊ देऊयात आणि मग या मिश्रणाच्या वड्या करायला घेऊयात. तर इथे मी चौकोन आकाराच्या छोट्या छोट्या वड्या करून घेतलेल्या आहे. तुम्हाला हवे त्या आकाराच्या वड्या तुम्ही इथे करून घेऊ शकता. आणि सजावटीसाठी इथे मी बदामाचे तुकडे घेतलेले आहे. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता. तर अतिशय पारंपरिक आणि एकदम छान अशा खुशखुशीत आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकन प्रेस करा. तोपर्यंतसाठी bye bye and tata and see you.